व्हॅलेंटाईन आला की अनेकांनाच त्यांचं पहिलं प्रेम आठवायला लागतं. आपल्या प्रिय व्यक्तीला काय गिफ्ट द्यावं याचा विचार प्रत्येकजणच करायला लागतो. काही जण आपल्या पहिल्या प्रेमाच्या आठवणीत रमतात, तर आज ती सोबत असती तर, असे अनेक विचार त्यांच्या मनात घोळू लागतात. पण व्हॅलेंटाईन डे मागची खरी गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? साधारण तिसऱ्या शतकातली गोष्ट. रोम साम्राज्यात एक राजा राहायचा. या राजाला प्रेम या गोष्टीविषयी चांगलाच तिटकारा होता. प्रेम, लग्न या गोष्टीला तो जोरदार विरोध करायचा. प्रेम आणि लग्नामुळे सैनिकांचं लक्ष विचलित होतं अशी त्याची समजूत होती. त्यामुळं सैनिकांनी प्रेम आणि लग्नच करू नये असा फतवा त्याने काढला होता. या राज्याच्या साम्राज्यात एक दयाळू व्यक्ती राहायचा. त्याचं नाव होतं सेंट व्हॅलेंटाईन. तो राज्यातील असा एकमेव व्यक्ती होता ज्याने राजाच्या या निर्णयाला विरोध केला होता. त्याचा विरोध पाहता अनेक लोकांनी या व्हॅलेंटाईनला पाठिंबा दिला. मग त्याने सैनिकांनी बिनधास्त प्रेम करा असं सांगितलं. राजाला माहीत न होऊ देता त्याने काही सैनिकांची लग्न देखील लावून दिली. तो एकटा राजाच्या विरोधात जाऊन लग्न लावून देत असल्याने त्याच्याकडे काहीतरी दिव्य शक्ती असा समज लोकांचा झाला होता. त्यानंतर लोक त्याला व्हॅलेंटाईन म्हणू लागले. काही काळानंतर राजाला ही गोष्ट समजली आणि त्याने व्हॅलेंटाईनला तुरुंगात टाकलं. राजाने त्याला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. तो तुरुंगात असताना त्याला राजाच्याच मुलीवर प्रेम झालं. राजाची मुलगी आंधळी होती, पण व्हॅलेंटाईननी स्वतःचे डोळे त्या मुलीला दिले. त्यांचं प्रेम जसं जसं भरत होतं तसं तसंच त्याची मृत्यूदंडाची शिक्षा जवळ आली होती. एके दिवशी व्हॅलेंटाईनने जेलरकडे एक पेन आणि कागद मागितला. त्याने जेलमधून त्याच्या प्रेयसीसाठी एक प्रेमपत्र लिहिलं आणि पत्राचा शेवट तुझाच व्हॅलेंटाईन असा केला. त्यानंतर पुढे 14 फेब्रुवारीला व्हॅलेंटाईनला मृत्यूदंडाची शिक्षा झाली. तेव्हापासून हा दिवस व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जातो असं म्हणतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.